नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका Tharla Tar Magचा ट्रेलर. 25 नोव्हेंबरच्या ट्रेलरमध्ये आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, अर्जुन त्याचं प्रेम व्यक्त करण्यासाठी एक चिठ्ठी लिहितो आणि ती चिठ्ठी चैतन्याला दाखवून म्हणतो, अरे चैतन्य, जर मिसेस सायलीनी ही चिठ्ठी वाचली ना तर आमच्या दोघांची प्रेमाची ही केस एका मिनिटात सॉल्व्ह होईल. तर आता अर्जुन किचनमध्ये जातो. सायली किचनमध्ये आपलं काम करत असते. अर्जुन ती चिठ्ठी नेऊन डायनिंग टेबलवर ठेवतो आणि गुपचूप लपून पाहत असतो. तेवढ्यात सायली डायनिंग टेबलजवळ येते आणि तिला ती चिठ्ठी दिसते. तिला वाटतं कसला कागद आहे हा, आणि ती ती चिठ्ठी उचलते आणि वाचताना तिला समजतं की अर्जुनने आपलं प्रेम व्यक्त केलेलं आहे आणि ती खूप मन लावून वाचताना दाखवलेली आहे. आणि मंडळी, अर्जुन तिथून गुपचूप पाहत असतो आणि मनातल्या मनात म्हणतो, सायली एकदा हसा ना प्लीज, एक स्माईल द्या. तुम्ही जर हसलात ना तर मग मला समजून जाईल की तुमचं माझ्यावर खूप जास्त प्रेम आहे. तर मंडळी, पाहूया 25 नोव्हेंबरच्या भागात तरी अर्जुन आणि सायलीचं प्रेम दोघे एकामेकांसमोर कबूल करतात का, का ही प्रिया नावाची मांजर परत आडवी येते का? बघूया 25 नोव्हेंबरच्या पूर्ण भागात. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.